तर रामराम मंडळी, आज आपला हे दुसरा दिवस. आणि मंडळी आता वाजले पहा दुपारचा एक वाजला आता. आणि मी आता डोसक्यावर पहा हे खत घेऊन चाललो. खत टाकायचं आपल्याला सोयाबीनला. मागं आपण खत टाकलं होतं, जे काय ते डेटा काय डाटा काय म्हणतात त्याला, ते आपला डिलीट झाला होता व्हिडिओ आपले ते, त्याच्यामुळं आपण ते काय व्हिडिओ काय काय पाहायला भेटणार नाही. आता समजा आपल्याला जरासं सोयाबीनला खत टाकायचं राहिलेलं आहे, ते खत टाकताना तुम्हाला दाखवतो मी व्हिडिओमध्ये या का नाही. पहा इकडे पाण्यामध्ये किती चिखल पहा. आणि आता मी डोसक्यावर खत घेऊन चाललो, कमीत कमी वीस तीस किलो खत आहे. आणि मला असं अंदाजे समजा एक किलोमीटरच्या जवळजवळ ते खत घेऊन हे चिखलात, ते लय चिखल आहे मागं, तुम्हाला दिसत असेल. तर चला मग आपण आता काय करू, आता पटापट जाऊ आपण शेतामध्ये का नाही. म्हणजे कसं आहे, पहिलेच मी जरा उशिरा चालू आज शेतात का नाही, त्याच्यामुळं चला पटापट जाऊ शेतात मध्ये हा का नाही. तर मंडळी आता मी तशी खत टाकलं बा सोयाबीनला. आपल्याला मोबाईल जरा कोण होतं म्हणून मी काय व्हिडिओ केला नाही, पण तुम्हाला दाखवतो मी खत टाकताना, म्हणजे टाकलेलं खत तुम्हाला दाखवतो. याच्या अगोदर मी टाकलं होतं माझा, ते आपला व्हिडिओ डिलीट झाला, तुम्हाला याच्या अगोदर सांगितले मी, त्याच्यामुळं आपल्याला ते व्हिडिओ काय करता येईना. म्हणजे आपलं कसं आहे, मोबाईल धरायला कोणीच तर आहे ना सगळं का नाही, आपण एकटेच राहिलो, त्याच्यामुळं आपल्याला काय सगळं काम करताना काय तुम्हाला काय दाखवता येईना आपण शेतात काय काम करत त्याच्यामुळं. चला मग आता तुम्हाला काय करतो मी, ते खत टाकले दाखवतो बा तुम्हाला सोयाबीनमध्ये. मंडळी खत टाकलं बा म्या, हे तशी असं शिपलं आहे ना खत, म्या युरिया खत शिपलं आहे ना, इथून इतकं शिपलं आहे. ते आपलं सगळं झाड दिसलं का, तिथून टाकलेलं खत हे आहे. तशी निकडं खत म्या याच्यात टाकलेलं आहे, एवढं राहिलं होतं समजा खत टाकायचं, यात आता टाकलं आपण खत. तर मंडळी आता मी इकडं आलो आपल्या खोपीजवळ, आणि इकडं मी आई बाबा इकडं खाली नेऊन दिलेत. आता मी जेवण करतो पहा. आता मला पहा लागली भूक, तर आता दोन वाजले असतील दुपारचे. तर तर आता तुम्ही जेवण करा, आता मी जेवण करतो का नाही. तर चला भेटू मग आता आपण जेवण करून मग लवकर. आता आलो इकडे खोपी पहा, आपली खोपी आहे. तर आता मी पटकन जेवण करतो, तर तुम्ही जेवण करा. तर मंडळी आता मी तशी जेवायला बसलो पहा, आणि म्या आईनं घरून समजा काय काय आणलं जेवायला ते तुम्हाला दाखवतो मी. इकडे पाहता ते पहा, हे तशी हे तुरीचं वरण आणि हे लोणचं आंब्याचं आणि ह्या भाकरी येतात म्हणजे चपात्या, आणि याच्या खाली पहा भात. ते एवढं आहे आपलं.
एवढं आता आपल्याला जेवायसाठी एवढंच आहे आज. तर चला आता पटापट जेवण करू आपण. तर मंडळी आता आपल्याला मळा करायचा बा तिकडे खाली, त्यासाठी आता मी चाललो पहा जाळे आणायला लाकडाचे. या इकडं पुढे जाळे ठेवली होती पहा, ती जाळे आणतो आणि दरकुटे करून ते जाळे राहू तुम्ही, हे का नाही. म्हणजे कसं आहे आपल्याला मळा जरा उच करायचा आहे की समजा वानेर फिनेर रोई बी काय समजा यायला दिसेल आपल्याला या मळ्यामध्ये, का नाही. त्याच्यामुळं आणि आपला ते तशी शेतामध्ये दरवर्षी आपला मळा असते, पण आपण यावर्षी समजा मळा जरा बदलणार आहोत, जागा बदलणार आहोत, समजा मळा बदलणार नाही, जागा बदलणार मळ्याची, जरासा पुढे घेणार आपण मळा समजा हां तिथून. तर आपण आता पाहू आता इथे जाळे येते दोन, ते जाळे नेऊ, आता जाळे नेऊन टाकू आपण, मग दरकटू करू, हा का नाही. चला मग आता, हा का नाही. तर मंडळी आता पहा इकडे मी जाळं घेऊन चाललो होतो इकडे खाली. तर हे जाळं लय जड आहे मंडळी, आणि पुन्हा कसं आहे जाळ्याला पहा मुंग्या लागल्या, हा का नाही. ते मुंग्या येतात पहा, काळ्या मुंग्या येतात रानातल्या, ह्या एवढ्या समजा डसतात म्हणसाल पाच कामच नाही बरं, लय डसतात त्या मुंग्या. तर हे जाळ आहे आपलं लय मोठं जाळ आहे आणि जड ते जड आहे का नाही. ते तिकडे अजून एक जाळ राहिलं मागं, ते काढायचं राहिलं आपलं. अगोदर हे एक नेऊन आपण फेकू तिकडं, पुन्हा ते आणून जाऊन, हा का नाही. तर मंडळी वाडको आपण आता एक जाळ नेलं पहा. तर वाडको मी आता वानेर हाणे बसलो होतो, वानेर काय जाईन बुवा कट्टाळ कटाळून हातात थकले मी, गोफा चालू चालू बरं. वानेर काय समजा काय जायचं का नाव घेणं, ते कुत्रं चालू करत दुरून पाय हे मागं, त्यामुळे कुत्रं पण चालू करत दुरून पळून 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 ते पण थकले, काय करावं आहे का नाही. तुम्ही सांगा आता वानराला पळवतं पळव कसं, आहे का नाही. त्याच्यामुळं आता काय ना जाऊ द्या तिकडे, आता ते आपलं एक जाळ नेऊन फेकू तिकडं, खटा करू का ते, मग जाळं आता रवणं कवा व्हायचं होऊ दे, हा का नाही. आता पाहते तशी कुत्रं आपलं विचार करायला घरात जाऊ का नको जाऊ, घरात जर गेलो तर समजा पा मालक मग भाकरी येत नाही, हा का नाही. तिथे आता विचार करायला समजा जाऊ का नको जाऊ म्हणून, घरात जर गेले तर मग संध्याकाळी भाकरी भेटत नाही असे. आणि हे आपला समजा आता असं एवढा कापूस आहे आपला, तर कालच्या पावसाने एवढा समजा पाणी साचलं पाहिजे त्याची वावरात नाही पाहिजे हे का, इतकं पाणी साचलं वावरात. तिथून मी पाणी काढून दिलं तर काल, आणि खालचं ढेलं आहे तिथे पण पाणी नाही दिलं काढून, इथं पण पाणी साचलं बा.
आणि तशी जरासं पाणी साचलं आहे मुगात, आणि या इकडं पण जरासं पाणी साचलं होतं, तिकडे दिलं काढून काल पाणी. आणि आपल्याला हे ते समजा तुम्हाला हे जाळ दिसायला का, हे जाळ आपल्याला न्यायचं आहे आता. तर आपण काय करू आता, याला पटापट नेऊया जाळ्याला. चला मग. आणि मंडळी आता पाहिजे तशी हे जाळं मी ते खाली टाकलं बा. आणि या जाळ्याला आता नेऊ कसं ते मला कळलं ना, काहून की आता हे ढिपळ्या जे आहेत या ढिपळ्यामध्ये काही पण असू शकतं समजा, इचू काढा म्हणजे जसं की इचू फिचू सरपाची पिल्ली असू शकतात त्याच्यात, हा का नाही. तेवढं काय मी काय सांगू शकत आहे बरं, असेल का नसेल म्हणून मला, मला वाटायला बहुतेक काय काय तर असेल म्हणून. आपण काय करू, याच्या ढिपल्या पहिले काढून घेऊ, हा का नाही, मग नव्हतं याला म्हणजे कसं जरा मला पण समजा काय वाटत नाही, हा का नाही. तर दुकान काय करू आपण याची ढिपल्याच काढू मग, हा का नाही. तर ह्याची ढिपली मी काढतो बा. तर इथेशी एक किडा आहे, इथेशी हे बा इथं किडा आहे कोणता कानू, वळंब्याचा किडा वाटायला मला. याला आपण काय करू, बाजूला काढू. पुन्हा जसं आपण काढू काहीतरी ढिपल्या, म्हणजे वाटायला ढिपल्या काढताना पण म्हणजे कसं जर इचू जर असलं ना मला जर का दिली का नाही, एक हातात काढता पण नाही झालं काय नाही. पाय तिचे डबल किडे आहेत पाय, है का, कोणते तरी किडे आहेत डेंजर. आपण काय करू आता पटापट आजवर काढू घेऊ, मग तुम्हाला दाखवतो, आहे का नाही. असं लेट टाईम होईल ना मग. तर मंडळी आता काय करू आलो मी, आता समजा ते डिपल्या काढू आलो बा, त्या हाताने का डिपल्या निघणार. तर आपण काय करू माहिती आहे, इळा पाहू, इळ्यानं आपण डिपली काढून पाहू, है का नाही. तर आपण काय करू आता जाऊ आता खोपीत, इळा पाहू अगोदर. ते कुत्रं झालं खोपीत, आपले पाणी गिनी पिल, त्याला पण हाणू आपण. हाड सर बाजूला चल पा, ते बाजू सरकलं पा, हुशार कुत्रं आहे, है का नाही. तर माणसं जरा मूर्ख झालीत कसं कानू, है का नाही. मला म्हणून नका बरं मूर्ख, मी मूर्ख नाही, है का नाही. जरा समजून घ्या जावं तुम्ही पण, है का नाही. तुम्हाला सगळं प्रत्येक गोष्ट सांगा तुम्हाला, है का नाही. त्याच्यानं तर आता आपण खोपीमध्ये पाहू इळा, इळा आहे का का नाही दिसत ना बा, पण पाहू आपण, है का नाही. पायात काटा बुडा म्हणजे काय करावं मी. हे बाई इथेशी काय इळा काय दिसे ना, इळा नाही वाटे बहुतेक. जरा पायाला काटा तरी काढू आपण ते रोख, है का नाही. बसल्या बसल्या तर इथशी माझ्या पायात बुडाबा काटा, पण ते दिसेना, घरी जाऊन काढू काढून. चला मग काय करू आपण आता, ते जाळच नेऊन फेकू आता तिकडं. चला आणि मंडळी इथेशी पा एक गोमीचं पिलू आहे, हे याच्यात तुम्हाला दाखवतो पाहता या लाकडामध्ये पळून गेलं का काय माहीत, मोबाईल काढूस तर तर बारूकसं पिल्लू याच्यात हा हे का नाही काय माहीत, काय गेलं पळून. हात घालायला भेटाय मला. हे बाई याच्यात हाय बा, हे बा हे दिसलं का तुम्हाला? पाय गोमीचं पिल्लू हे, हे तशी हे बाय गोमीचं पिल्लू, याला मारू आपण काडीनं ना ते हे मला डसायचं आहे खतम काय नाही. होय शपथ. तर मंडळी याच्यामध्ये एक, तर मंडळी पहा याच्यामध्ये एक इचू आहे पहा, इचूचे पिले त्याच्यात खतरनाक, तुम्हाला दाखवतो मी. आजचा टायटल झाला आपल्याला का नाही, थंबनेल पण झाला. तर मग इथं थंबनेल नाही तर टायटल होता पहा, त्याच्यामुळे काय करतो अगोदर लाकूड घेतो मी, है का नाही. मग आपण डिपल्या काढू पहा. तर त्या तशी एक काडी घेऊ आपण जबर लगे, नाही तर आपला समजा इथेशी थंबनेल व्हायचा. ही काडी आहे, आता याला आपण मूड अगोदरशी पायात घालून एवढी काडी समजा बस होईल. ले पिले त्याच्यात इचूचे, जाऊ पटापट लगे तिकडं आपण आता काय मग पळायचे काय पाच चप्पल नाही काय नाही पुन्हा का नाही, चप्पल पहिले चालू आहे ना चिखला ना त्याच्यानं. तर आपल्याला आता समजा इथं कुठं पळायला गेला काय माहिती इचू, ऐ शपथ काटा बुडा मला. तर आपल्याला आता हळून काढावं लागेल, फाटायला पण मी हात घालायला कुठं पण का नाही, कुठं हात घालायला फाटायली बाई. तू घरी बाजूला काढू गवत, याला करू सरळ.
याला कुर्ता बाजूला पहा, या लाकडाला तिकडे फेकू याला. तर इथे अजून गेलं असं फिरून पाहू, दिसून तर खरी. इथं खाली कुठं खाली कुठं दिसेना इचू पडेला का नाही. पण इथं कसं काटे येते लय, त्याच्यानं पण जरासं चालता येतं बरोबर का नाही, त्या त्याच्यामुळं. पण काय करू आता, काठीनंच काढून पाहू निघतात का ते ढिपल्या. हे इथं काडी आहे, काडी काढून पाहू आपण. खरं म्हणलं तर इळा पाहिजे होता मंडळी आपल्याला, पण इळा तिकडे निंदायला ना ते, त्याच्यानं का जमत नाही आणायला. एक तर पायाकडे आणि एक तर हाताकडे ध्यान ठेवावं लागतं मला, नुसते व्हिडिओच्या नादी नाही लागतात, प्रत्येक जागी ध्यान ठेवावं लागते. हे पैशात एक इचू आहे पा, या ढेपलेचं किचू आहे मंडळी, तुम्हाला दाखवतो काढून. आज कुठेशी किचू आहे का पाहू आपण. पण या ढिपलीचा किचू गेला, हे ढिपले आपण बाजू घेऊ. हे पाहिजे या ढिपलीत एक किचू आहे, दाखवतो काढून पहा. काडी घेऊ आपण एक, हे पाहिजे तशी. एक मिनिट थांबा. हे पाहिजे मागून गेला काय पाहू आपण. हे पाहिजे इकडे बाहेर आला बा पिल्लू, तुम्हाला दाखवतो मी.
हे बा हे त्याची इथे एक पिल्लू आहे विचूचं पा, त्याला काय करू आपण, मारू आपण याला का नाही ना, ते आपल्यालाच मारायचे नाही तर. तर मंडळी आपण त्याला मारलं त्या इचूला, तर आपण आता डबल दुसरा किचू पाहू. त्याला मारताना आपण काही व्हिडिओ केला नाही, म्हणजे कसं बरोबर वाटत नाही ते का नाही किड्याला मारणं. म्हणून आता तुम्ही कमेंटमध्ये सांगा तर याला खरंच मी मारलं का सोडून दिलं म्हणून का नाही. तर अजून तर मंडळी तशी एक लय मोठा इचू आहे बाबा, दोन तीन इचू इथं मोठमोठे. तर मंडळी तशी दोन तीन इचू अजून मोठमोठाले तुम्हाला दाखवतो पहा, लय मोठा तिथे. ते जर डसलं का अरे बा कामातून गेलं समजा माणूस बस. कुठे गेला हे बा, हे तशी बा काठी आपली जरा मोठी झाली वाटते, तर आपण बारकच काठी घ्यायला पाहिजे होती का नो. तिकडे काय पडलं, इथंच पडला काय काय समजे ना बा काय पडलं तर, कारण भी वाटायला लागलेले का नाही. एक तर म्हणजे कसं आहे, कुठे गवतात जर गेला ना ते तरी दिसे ना पा, आणि झपके झपके आहे मला ते कराट्यात मारते बा ते काय म्हणा, ते कराट्याचं म्हणजे एका एका रट्यातच मारते बस, पाणी पिऊ देत नाही मला ते खरंच एवढं डेंजर आहे ते. पण एक नाही दोन ते दिसले मला बा या लाकडामध्ये, अजून कितीत काय माहीत नाही, सांगता येत नाही. बरं झालं मी उचलून दिलं नाही खांद्यावर, नाही तर मला काय डायरेक्ट एकशे आठलाच फोन लावला होता मला, दुसरं कामच नाही. खाली पडले काय बुवा मग कधीच ना बुवा. अच्छा ते तशी लाकडं काढत आहे मी. अजून पाहू कुठंतरी. इकडे पळायला का भाई, इकडे पळल्यावर दिसलं मला काहीतरी, कुठे लपून बसलं काय तर ते समजेना, तिकडे गेलं काय ते समजेना. गेलं तर गेलं कुठे ते. खतरनाक है खतरनाक, खतरों के खिलाडी है हम तो. बहुतेक आता हिच्यात असेल, इकडं पाहू शकते कुठं पण. मला तर सगळं ध्यान ठेवावं लागते भावा. आधीवर वानेर पाहतो बा, इकडे वानेर आले काय तर, नाही तर याच्या इचूच्या नाद लागलं मग मला इचू लागलं सगळा का नाही. वानेर तर दिसेल इकडं, पण पावला तर वाडको आली या इकडे वानेर या त्याच्या ढेल्यात हे कापसात. नाही तर हे वानेर जर मी कापसात आला ना मग जर सोयाबीन आता कापूस खाल्ला का मग बाप मला इचू लावलं नाही तर, आहे का नाही. त्याच्यामुळं दुरीकडे ध्यान ठेवावं लागते. मंडळी याच्यात काहीतरी आहे दिसेल जरा जरा. गोमीचीच पिली त्याच्यात. इचू गेले कुठे मग ते दोन. आपण लाकूड उचलू पाहू का जरासं. आता हाय पाय, हाय हाय हिच्यातच हिच्यातच आहे एक इचू आहे ढेपरीत. दुसऱ्या इचू कुठे गेला काय माहिती मग, दुसरा इचू कुठे गेला मग. एक इचू त्या ढेपरीतच होता किंवा इकडे तिकडे तिकडे गेला बा.
कुठे आला आता? डिपलीच होता या. ही डिपली काय डिपलीच होता. कुठे गेला का नो? हां हाय बा हाय बा लपला ते. एखादा इकडं पण एखादा लपला असेल. आपण काय करू, डिपली होता बा बाजूला इकडं. ही बाई ही डिपली आहे, डिपली बाई तू अजून दुसरं कुठं असू शकते. डिपली होतं बा बाजूला आपण पाय म्हणजे या दोन्ही होत पा या डिपलीला. या डिपलीत बा दोन्ही अजून पा हे लपलेत या डिपलीत दाखवतो तुम्हाला. ॲडजस्टमेंट करू द्या. पा आता हिच्यात पण इचूच पाहिजे. पा हे पा हे तशी एक इचू आहे आणि इकडे एक इचू पा. पा ते गेला खाली. आपण काय करू, अजून गेल्या याच्या याच्याबरोबर मार्गाला लावू आपण याला का नाही. हे पाहिजे तशी एक इचू हे बरोबर त्याच्या मार्गावर लावू परत जरा. ते मंडळी आता पाहिजे तशी एक इचू पा हरपला म्याकून आणि ते कुठे गेला काय सांगतात हो, ते मला दिसेना पा. ते बातला पा कुठं पण. आणि या जाळ्यात पण आता दोन्ही इचूचं पा वाडकू मला दिसले होते. आता आपण कुठं कुठे फिरायला तर कुठं कुठे लपायला आता आपण. तर आपण आता काय करू माहिती आहे का? तर आपण आता काय करू माहिती आहे का तुम्हाला सांगू का खरं म्हणलं तर. तर हे जाळं आपण आहे ना आता नेऊ नाही, काम पडलं याला असंच ठेवतो आपण आजचे दिवस. उद्या काम पडलं आपण याला नेऊ का नाही. म्हणजे कसं आहे त्याच्यामध्ये इचू गिचू असते कुठं ते पळतील ते पावसा आल्यावर, पावसात का नाही. त्याच्यामुळे आपण आता ते उचलून नेऊ नाही. आता जर उचलून नेलं तर ते कुठे जर लपले इचू असेल का आपल्याला दिसणार आता सध्या त्या जाळ्यामध्ये अजून ते आपल्याला डसेल आहे का नाही. त्याच्यामुळं आणि त्याची एक इचू पडा खाली ते पण मग दिसेना. जाळ्यात दोन इचूत पा. हे बा हे जाळ आहे ना, या जाळ्याचं दोन इचू इथं पण ते दिसेल तुम्हाला आता का नाही. कुठे गेले काय माहीत. आणि मंडळी बरं झालं खरं म्हणलं तुम्ही या जाळ्याच्या डिपल्या काढून पाहिल्या नाही तर तसं जर जाळ मी घेतला असता खांद्यावर वाडकोच्या वाणी, वाडको जसं नेलं तसं बाबू गेलो कामाचं मी तर बस. खरंच त्याला पण पाय पाय होतं खरं त्या जाळ्याला वाडको नेले त्या. पण जाऊ दे आता, त्या ज्या गोष्टी झाल्या समजा झाल्या त्या झाल्या का नाही. आता समजा याला पाहिलं म्हणून बरं झालं या जाळ्याला, नाही तर काय खरं नव्हतं बा का नाही. आता मला काय करावं लागतं तिकडं समजा उड्या मारायला लागतं ते मला का नाही. त्याच्यानं तर आपण आता काय करू, चला आता खाली जाऊ, हा का नाही. तुम्हाला तर रोपं दाखवतो ते काल लावलेले म्या टमाट्याचे न मिरच्याचे. आणि पुन्हा आपल्याला आता दोडक्याच्या याला दोडक्यावर लागलेत आणि भेंडी लागली, चवळीला नाही, चवळीला काय म्हणतात त्याला, गवार, गवारला फुलं आलीत पहा, तुम्हाला दाखवतो ते फुलं आलेली. आता तुम्हाला अजून मी दाखवतो आज, हा का नाही, की भेंडीनं दोडके लागलेली. चला मग आता आपण जाऊ पुढं पुढं. या इकडं पा, इकडं मी बापू बसले तर म्हणजे मी काका हे बाई तशी इथे बसले बाई गोट्यावर, का नाही. तर मंडळी आता मी इकडं आलो पा खोपीकडं, तर तुम्हाला ते येलं दाखवायचे होते आपल्या दोडक्याचे न काकडीचे, इथे समजा त्याला दोडके लागलेली. पुन्हा भेंडी दाखवायची होती, ती भेंडी लागलेली, पण ते मला काय ध्यान राहिलं नाही पा. आता आता मी आलो इकडं पुढं आपल्या खोपीकडं. आता पुन्हा जायचा मला आला पा कटाळा, त्यामुळे आपण काय करू आता तुम्हाला ते आता पुढच्या व्हिडिओमध्ये दाखवतो, हा का नाही. ते दोडके न आपलं गवार न काय म्हणतात त्याला काकडी, हा का नाही. तर मग चला मग आहे का आता आपण जाऊ त्या घरी. तर जर आता तुम्हाला तुम्हाला जर आता हे व्हिडिओ जर कसा वाटला ते तुम्ही आता नक्की कमेंटमध्ये सांगा. जर आवड असेल तर लाईक करा आणि सबस्क्राईब करा. तर आपण आता काय करू, पुढच्या व्हिडिओमध्ये भेटू. तोपर्यंत या व्हिडिओचा आनंद घ्या. Bye bye.